संपूर्ण महाराष्ट्रासह गोंदिया जिल्ह्याला देखील अवकाळी पावसाने मागच्या आठवड्यात झोडपून काढल्याने धान पिकाचे मोठे नुकसान झाले असून आमदार सहसराम कोरोटे यांनी देवरी आमगाव विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन धान्य पिकाची पाहणी करत शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत करावी अशी मागणी विधानसभेत अध्यक्ष महोदयांना केली आहे.
अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला, अवकाळी पाऊस पडला, गारा पडल्या. शेत आमच्याकडे धान उत्पादक शेतकरी आहे. आमच्याकडे धान उत्पादक शेतकऱ्यांचे पुजने जे रचले होते ते पुजनेचे पुजने साहेब वापून गेले. अध्यक्ष महोदय, अनेक शेतकऱ्यांच्या कडपात्या वापलेल्या आहे, बांध्यांमध्ये पाणी साचलेलं आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या वतीनं शासनास मी विनंती करतो की शेतकऱ्याला त्यांना प्रति प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपयाची त्यांना मदत करावी, लवकरात लवकर त्यांचे पंचनामे करावे, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना मदत होईल.
नंतर घेऊ, नंतर घेऊ. पाच वाजता साडेपाच गिलोटीन नंतर.
नक्कीचपणे अध्यक्ष महोदय, शेतकरी टाव पडत आहे, शेतकरी हवालादिल झालेला आहे आणि म्हणून आपल्याला विनंती करतो आपल्या वतीनं की आपण शेतकऱ्याला मदत करण्यासाठी मदत करावी.
ठीक ठीक आहे,
सोबतच देवरी तालुक्यात दोन हजार एकवीस बावीस मध्ये मनरेगाच्या माध्यमातून तयार न झालेल्या रस्त्यांचे बिल देखील अधिकाऱ्यांनी ठेकेदारांच्या संगनमताने काढले. तर नाफेडच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कचरा साठवण्यासाठी टाके करून द्यायचे होते, मात्र मोठ्या प्रमाणात टाकीचे बांधकाम न करता ठेकेदाराने बिल काढून शासनाची फसवणूक केली असून या प्रकरणी चौकशी करून दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात अध्यक्ष महोदयांना आमदार सहसराम कोरोटे यांनी केली आहे.
धन्यवाद. बसा.
मनरेगा हा ग्रामीण भागातील जनतेचा, शेतकरी शेतमजुराच्या रोजगार निर्मितीचा एक साधन आहे.
हात दुखेल, खाली ठेवा.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये मागील वर्षामध्ये रोजगार हमी योजनेचे काम खूप कमी प्रमाणामध्ये करण्यात आलेलं आहे. पण अध्यक्ष महोदय, काही ठेकेदारांच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामध्ये रस्त्याचे काम न करता, रस्त्याचे, नाल्याचे कुठल्याही प्रकारचे काम न करता एफ टी ओ तयार करून पैशाची मागणी सरकारकडे केलेली आहे. अध्यक्ष महोदय, त्याची कसून चौकशी झालं पाहिजे. तेवढंच नाही तर दोन हजार एकवीस बावीसला अध्यक्ष महोदय, नाडेप हा शेतकऱ्या ग्रामीण भागातील जनतेसाठी आणि शेतकऱ्यासाठी एक कंपोस्ट खत तयार करण्यासाठी गड्डे तयार करण्यात आले. अध्यक्ष महोदय, गड्डे तयार झालेच नाही, पण काही ठेकेदारांनी बिल काढून घेतलं, त्याच्यावर चौकशी करण्यात आली.
ठीक आहे, करा, चालू करा.